नमस्कार, मी अक्षता, स्वागत आहे तुमचं अक्षताज रेसिपीमध्ये.
उन्हाळा आला की आपल्या सगळ्यांच्या आवडीचा हंगाम सुरू होतो, तो म्हणजे आंब्याचा. आज आपण अगदी सोप्या पद्धतीने गोड, रेशमी आणि परफेक्ट आमरस कसा बनवायचा हे पाहणार आहोत. इथे मी 3 देवगड हापूस आंबा घेतलेला आहे. तुम्ही या ठिकाणी केशर आंबा किंवा कोणताही हापूस आंबा घेऊ शकता. इथे मी अर्धा वाटी साखर घेतलेली आहे आणि 4 वेलची घेतलेले आहेत सोलून. साखर आपण गरजेनुसार टाकणार आहोत. आता आपण आंबे सोलून घेऊया आणि त्याचे बारीक काप करून घेऊयात. हे बघा, आपण आंबे कसे सोलणार आहोत. अलगदपणे असे आंबे आपल्याला सोलून घ्यायचे आहेत. खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगत आहे की आंबे कसे सोलायचे. आंब्यांना मी स्वच्छ धुवून घेतलं होतं. हे पहा, आंबा आपला सोलून झालेला आहे. आता मी याचे काप करून घेणार आहे. हे बघा, अशा प्रकारे याचे काप करून घ्यायचे आहेत. खूप सोपी पद्धत आहे, तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे आपल्याला सर्व आंबे सोलून आणि कापून घ्यायचे आहेत. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा. हे बघा, खूप सोप्या स्टेपमध्ये आपण आमरस बनवायला शिकत आहोत. 3 आंब्याचा रस हा 4 जणांसाठी बास होतो.
हे बघा, सर्व आंबे कापून झालेले आहेत. आता मी याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेत आहे. सर्व आंबे कापलेले मी मिक्सरमध्ये टाकलेले आहेत. आता मी जी वेलची सोलून घेतली होती ती यात टाकत आहे. यानंतर मी यात साखर टाकणार आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकावी किंवा आंब्याच्या गोडव्यानुसार साखर टाकावी. कधी कधी आंबा गोड असतो, कधी कधी थोडा फिक्का असतो. हे बघा, मी थोडी साखर ठेवलेली आहे. 4 चमचे साखर मी यात टाकून याला बारीक वाटून घेतलेला आहे. हे बघा, याला मी मिक्सरमधून फिरवून घेतलेला आहे. मी टेस्ट करून बघितलं आहे. तर यात मी थोडं पाणी ॲड करत आहे. 1 वाटी पाणी मी यात टाकलेलं आहे. याला परत एकदा मी मिक्सरला 2 ते 3 मिनिटे फिरवून घेणार आहे. हे बघा, मी मिक्सरला फिरवून घेतलं होतं, पण यात मला थोडीशी साखर कमी वाटली होती, त्यामुळे मी आता यात साखर टाकणार आहे. गोड तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका. हे बघा, मी साखर यात टाकत आहे. 8 चमचे साखर मला लागलेली आहे. चमचा हा छोटा आहे. याला पण मी मिक्सरमधून फिरवून घेणार आहे. तुम्ही पाण्याऐवजी दूध देखील वापरू शकता. हे बघा, मिक्सरमधून फिरवून झालेला आहे आणि आमरस आपला खूप छान बनून तयार झालेला आहे. खूप घट्ट दाटसर आपला हा आमरस बनून तयार झालेला आहे. जास्त पातळ नाही बनवायचा, कारण टेस्टला तो चांगला नाही लागत. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून याला मिक्सरमधून फिरवून घेणार आहे, जेणेकरून आजूबाजूला जो आंबा लागलेला असतो म्हणजे गर त्याचा, तो बाइंडिंगमध्ये एकत्र होतो. आणि हे बघा, मी यात ॲड केलेला आहे.
याला मिक्स करून घ्यायचं. तयार आहे आपला उन्हाळा स्पेशल आमरस. तर अशा प्रकारे अगदी सोप्या स्टेप्समध्ये आपण झटपट आणि टेस्टी आमरस तयार करू शकता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अक्षताज रेसिपीला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तुम्ही माझे व्हिडिओ वेळात वेळ काढून पाहिल्याबद्दल तुमचे खूप धन्यवाद.